नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. पारनेर येथे आज एकूण चार हजार पाचशे चौदा कांदा गोण्यांची आवकही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार आठशे रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.